नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट संपूर्ण ताकदीने कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक लढणार. पक्षातर्फे A form KDMC कडे सादर, पक्ष कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखती सुरू. महाविकास आघाडी किंवा काँग्रेस राष्ट्रवादी युती अद्याप अस्पष्ट, बहुतांश पक्षांच्या स्वबळाचा नारा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही येत्या काही दिवसांवर येऊ घातलेली आहे. अशात अद्याप कोणत्याही पक्षाची युती, आघाडी झालेली नसून सर्वच पक्ष स्वबळाचा नारा देत आहे. काही पक्षांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली असली तरी उबाठा व मनसे या पक्षांची वरिष्ठ पातळीवर युती झाल्याचे म्हटले जात आहे, परंतु तशी अधिकृत घोषणा अद्यापही झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील, प्रदेश प्रवक्ते महेश तपासे यांच्याकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहे. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महेश तपासे यांनी आपली भूमिका मांडत त्यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये परत एकदा 2005ची पुनरावृत्ती करण्याचा राष्ट्रवादी मानस आम्ही निश्चित केला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील, महिला अध्यक्ष सारिका गायकवाड तसेच सर्व विधानसभा अध्यक्ष इतरांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया चालू आहे. राष्ट्रवादीला काही पक्ष राईट ऑफ करत होते. त्या पक्षांमध्ये आज जवळजवळ 75 लोकांनी अर्ज केलेले असून अनेक लोकांचे फोन येत आहे. त्यात काही सत्ताधारी पक्षातील लोकही आहेत. आम्ही ही निवडणूक महाविकास आघाडीमध्ये लढण्याचा आमचा मानस आहे. मुंबईमध्ये पवार साहेबांच्या व इतर बाकी महाविकास आघाडीतील पक्षांच्या नेत्यांमध्ये वरिष्ठ पातळीवर बैठक चालू आहे. त्यामुळे सकारात्मक चर्चा होईल. लवकरात लवकर त्या संदर्भात घोषणा होईल. आमच्याही स्वतंत्रपणे मुलाखती चालू आहे. मुलाखतीनंतर आमचे उमेदवार निश्चित होतील. त्यानंतर नेमके कोणत्या जागा सोडायचे यावर आम्ही चर्चा करू. काँग्रेसचे नेते मंडळी आम्हाला भेटून गेली. सगळ्यांची सकारात्मक चर्चा चालू आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचा महापौर करण्याचा आमचा मानस आहे. कुठलाही इगो न ठेवता महाविकास आघाडीला एकत्र आणले पाहिजे असं मला वाटते. अशा प्रकारे कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात करत महाविकास आघाडीला एकत्रित होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये परत एकदा 2005ची पुनरावृत्ती करण्याचा राष्ट्रवादीचा मानस असा मी निश्चित केलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील असताना, आमच्या महिला अध्यक्षा सारिकाताई असतील, आमचे विधानसभेचे सर्व अध्यक्ष असतील. आणि बघा ना की ज्या राष्ट्रवादीला काही पक्ष राईट ऑफ करत होते त्या पक्षामध्ये जवळजवळ 75 अर्ज लोकांनी अर्ज केला आहे आणि अजून फोन अनेक लोकांचे आले, त्यांच्या यादीमध्ये मी नाव घेतलेले नाही, पण अजून काय सत्ताधारी पक्षातले लोक आहेत जे मला फोन करतायत, काय आमच्या स्वप्नीलला फोन करतायत, काय आमच्या अध्यक्षांना फोन करतायत आणि योग्य वेळेला आम्ही ताकदीने ही निवडणूक महाविकास आघाडीमध्ये लढवण्याचा आमचा मानस आहे.
मुंबईला त्याच्यावर सर्वोच्च पातळीवर मुंबईला पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये, शशिकांत शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, महाविकासच्या बाकीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक चालू आहे. त्याच्यावर सकारात्मक चर्चा होईल. आज सकाळी संजय राऊत साहेबांचे आपण वक्तव्य वाचलं असेल आणि ते लवकर त्याच्या संदर्भातली घोषणा होईल. आमची पण स्वतंत्रपणे मुलाखत्या चालू आहेत. मुलाखतीमध्ये आमचे सर्वांचे उमेदवार निश्चित झाल्यानंतर नेमक्या कुठल्या जागा सोडायच्या त्याच्यावर आम्ही चर्चा करू. असं आहे, पहिले आमची मुलाखत आज झाली. आज आमच्या उमेदवारांची मुलाखत झाल्यानंतर आता आम्ही कुठल्या जागा निवडायच्या, कुठल्या सोडायच्या त्याच्यावर आज आमचा निर्णय होणार आहे. अध्यक्ष, बाकीचे सगळे विधानसभा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज पहिल्यांदाच आमची मुलाखत होत आहे. काही काल काँग्रेसचे नेते मंडळी आम्हाला भेटून घेतले, सकारात्मक सगळ्यांची चर्चा चालू आहे. आणि ह्या परिसरामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये महाविकास आघाडीचा महापौर करायचा आमचा मानस आहे. कुठलाही इगो न ठेवता सर्व महाविकास आघाडी पुढे एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं.
काँग्रेसकडून स्वबळाची तयारी सुरू आहे कल्याण डोंबिवलीमध्ये.
ते मुंबईमध्ये आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांचे निरीक्षक, त्यांचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे युवा नेते ब्रिजदत्त हे कालच आमच्या अध्यक्षांना भेटून गेले. त्याच्यामुळे अशी त्यांची कुठली भूमिका नाही.
2 दिवसापूर्वी त्यांचंच वक्तव्य.
नाही, पण तो 2 दिवसाआधीच ना.
सन्मानजनक जर प्रस्ताव आला नाही तर
कुणाकडनं? नाही, कुणाकडनं सन्मानजनक प्रस्ताव कोणाकडनं आला नाही?
आघाडीमध्ये मित्रपक्षांकडून सन्मानजनक प्रस्ताव आला नाही तर
त्यांची काल मुलाखत सगळ्या उमेदवारांच्या झाल्या, आज आमच्या मुलाखती उमेदवारांच्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही सविस्तरपणे बसून चर्चा करू.
जिल्हा वार्ता, जनतेचा आवाज.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.